नमस्कार. पावसाचा मुक्काम वाढला. ज्या गावात अजून पाऊस पोहोचलेला नाही तिथेही पाऊस पोहोचणार. कधीपर्यंत सुरू राहणार पाऊस? पाहूया हवामान अंदाज. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या काही तासापासून महाराष्ट्रातील विदर्भ आणि कोकणातील काही भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. काही ठिकाणी अंशतः अतिवृष्टीसारखा पाऊस झाला आहे. कोकणच्या तुलनेत विदर्भात पावसाचा जोर अधिक आहे. विदर्भातील अमरावती आणि नागपूर यामध्ये पावसाची तीव्रता फारच अधिक असून या ठिकाणी झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाले आहे. विशेष बाब अशी की भारतीय हवामान खात्याने या भागांमध्ये आणखी काही तास जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. जवळपास पुढील 2 दिवस या भागामध्ये असाच मुसळधार पाऊस सुरू राहणार असे IMDने म्हटले आहे. या पार्श्वभूमीवर या सदर भागासाठी रेड अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. अशातच ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी राज्यात 30 जुलैपर्यंत पावसाची शक्यता वर्तवली आहे. पंजाबरावांनी वर्तवलेल्या आपल्या सुधारित हवामान अंदाजानुसार महाराष्ट्रातील ज्या गावात अजूनपर्यंत पाऊस झालेला नाही तिथे देखील या कालावधीत पाऊस पडणार आहे. राज्यात 20 जुलैपासून पावसाला सुरुवात होईल आणि पुढील 10 दिवस म्हणजेच 30 जुलैपर्यंत पावसाचा मुक्काम राहणार असा अंदाज त्यांनी यावेळी सार्वजनिक केला आहे. दिनांक 22 जुलै, 23 आणि 24 जुलैला राज्यातील अनेक भागांमध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. या काळात रिमझिम पाऊस पडेल आणि रिमझिम पाऊस पडत असतानाच पावसाचा जोर वाढणार असे पंजाबरावांचे म्हणणे आहे. या कालावधीत राज्यातील उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, कोकण म्हणजेच जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे. मात्र मुंबईत आणि उत्तर महाराष्ट्रात या कालावधीत पावसाचा जोर अधिक राहणार आहे. मुंबईसह कोकणात या कालावधीत चांगला जोरदार पाऊस पडू शकतो असे पंजाबरावांचे म्हणणे आहे. त्यामुळे आता पंजाबरावांचा हा हवामान अंदाज कितपत खरा ठरतो हे पाहण्यासारखे राहणार आहे. तथापि पंजाबरावांनी पुढील काही दिवस राज्यात रिमझिम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली असल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत भरच पडणार आहे. याचे कारण असे की राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अजूनही जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. रिमझिम पावसामुळे खरीप हंगामातील पिकांना दिलासा मिळणार असून विहिरींना पाणी उतरणार नाही. यामुळे जोरदार पाऊस व्हावा अशी शेतकऱ्यांची इच्छा आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.